श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी सेवा मार्ग या यूट्यूब चॅनलवर. स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने, आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा महाराज पूर्ण करोत हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या स्वामी सेवेबद्दलच्या या नवीन व्हिडिओच्या माहितीबद्दलच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर स्वामी भक्तांनो, आपण बरेच जण स्वामी सेवेकरी आहोत आणि स्वामी सेवेकरी आहोत, दररोज स्वामींची सेवा करतो. आता स्वामींची सेवा ही वेगवेगळ्या प्रकारे केली जाते. कुणी स्वामी समर्थ केंद्रात जाऊन स्वामींची आरती करतात, म्हणजे आरतीची सेवा रुजू करतात. जेवढ्या त्यांच्याकडून शक्य होतील तेवढ्या वेळेला ते आरतीला जातात. म्हणजे दिवसातून स्वामींची 3 वेळा आरती असते. एकतर सकाळी 8ची भूपाळी आरती, दुपारी 10:30ची नैवेद्य आरती आणि सायंकाळची 6:30ची सुद्धा नैवेद्य आरती. आता ज्यांना शक्य असेल तेवढे त्याप्रमाणे एखाद्या जरी आरतीला जातात किंवा कोणी दर गुरुवारी सुद्धा स्वामी समर्थ केंद्रामध्ये आरतीला जात असेल किंवा कोणी रविवारी जात असेल, हप्त्यातून एखादा दिवस जात असेल किंवा कोणी महिन्यातून एखादा दिवस जात असेल, ज्यांना जसं जमेल तशा पद्धतीमध्ये आपण आरतीची सेवा स्वामींच्या चरणी रुजू करत असतो. आणि दुसरी गोष्ट की जो कोणी स्वामी समर्थ महाराजांचा सेवेकरी आहे त्यांनी स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचा 3 अध्याय वाचावे असा एक सेवेचा नियम असतो. आणि त्याचबरोबर 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा, म्हणजे आपण खरेखुरे स्वामी सेवेकरी झालो. म्हणजे दररोज स्वामींच्या नावाचा जयघोष एक स्वामीचरित्र सारामृत वाचन करून किंवा आपण दररोज स्वामींची 11 माळी जप करून, ह्या दोन्ही गोष्टी म्हणजेच त्याला नित्यसेवा म्हटलं जातं. आता कुणाला जर 11 माळी शक्य नसेल तर कुणी कामाअभावी, आता प्रत्येकालाच काहीतरी कामे असतात, कोणी ऑफिसला जॉईन असतं तर कोणी जॉबसाठी जात असतं, कुणाला व्यवसाय असतो, कुणाला घरगुती कामे असतात. मग जसा आपल्याला वेळ मिळेल त्याप्रमाणे आपण स्वामीची सेवा करत असतो. तर मग आपण आपल्या स्वतःला स्वामी सेवेकरी मानतोच ना, आपण स्वामीला मानतो, स्वामीच्या सेवेला भक्तीतून श्रद्धेतून त्यांची सेवा करत असतो आणि स्वतःला आपण स्वामी सेवेकरी समजत असतो. तर कुणी गुरुवारीसुद्धा श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं 1 ते 21 अध्यायाचं वाचन 7 दिवसाऐवजी एका दिवशी करत असतात. म्हणजे एक स्वामीचरित्र सारामृताचं पारायण गुरुवारीसुद्धा कुणी करत असेल. अशा अनेक प्रकारे आता कुणाला एवढंही शक्य नसेल तर कुणी चालत फिरत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत असेल, कोणी मानसिक काम करताना सुद्धा जप करत असेल, कोणी ध्यानीमनी आपल्या स्वामींना ठेवत असेल. असं अनेक प्रकारे श्री स्वामी समर्थ महाराजांची आपण सेवा करत असतो. आता एवढ्या सेवा करतो, स्वतःला स्वामींचा सेवेकरी आपण मानतो, पण कधी कधी सेवा करूनसुद्धा आपल्या काही इच्छा आकांक्षा ह्या पूर्ण मनोकामना होत नाही आहेत आणि मग आपल्याला वाटतो की खरंच मी एवढी मोठी स्वामी सेवा करते किंवा करतो, तर मग माझी का बरं इच्छा मनोकामना पूर्ण होत नाहीत, ही एक मनामध्ये आपल्या गोष्ट राहते आणि नेहमी नेहमी आपल्याला त्या गोष्टीचा विचार पण यायला लागतो की मी स्वामी सेवेकरी आहे किंवा तुम्ही स्वामी सेवेकरी ताई असाल किंवा तुम्ही स्वामी सेवेकरी दादा असाल, जे कोणी तुम्ही आहेत ते, की मी स्वामी सेवा करूनसुद्धा माझ्या इच्छा मनोकामना काही पूर्ण होत नाहीत, काही अडलेली कामे अद्याप माझी पूर्ण झालेलीच नाही आहेत, मी खूप स्वामी सेवेत रमते, स्वामीला मानते, तरीही माझी का बरे एखादी इच्छा किंवा एखादी मनोकामना स्वामी पूर्ण करतच नाही आहेत आणि अद्याप केलेलीच नाही आहे, तरीही आपण स्वामी भक्ती काही सोडत नसतो. स्वामीच्या सेवेत रममाण हा आपण होत असतो, पण कुठेतरी मनात ती गोष्ट आपल्याला रुतत असते, आपल्याला त्या गोष्टीची खंतही लागलेली असते. तर ही इच्छा का पूर्ण होत नसते, मनोकामना का पूर्ण होत नसते? बघा, स्वामी तर तुम्ही सेवेकरी आहेत, तुम्ही नित्यसेवा करता, गुरुवारी आरती करता, जेवढं तुमच्याकडून स्वामी सेवा होईल तेवढी करता, पण तरी इच्छा मनोकामना का पूर्ण होत नाही? तर बघा, ज्या वेळेला तुम्ही स्वामी सेवा करत असता त्यावेळेला एकतर आपलं जे मन आहे ते कुठेतरी दुसरीकडे गेलेलं असतं. बघा, तुम्ही 11 माळेऐवजी एकच माळ करा स्वामी श्री स्वामी समर्थ महाराजांची, पण ती माळ करताना सतत स्वामींची मूर्ती तुमच्या नजरेसमोर ठेवा की श्री स्वामी समर्थ आपण इकडं म्हणतो आणि दुसरीकडे बघतो, आपल्या मनात दुसरेच विचार चालू असतात, तर ती केलेली सेवा स्वामीपर्यंत कशी पोहोचेल? आपण म्हणतो की आम्ही सेवा करायलो, पण ती सेवा स्वामीपर्यंत पोहोचत नसते. कारण मनातून जर एक वेळा हाक जर मारली तर स्वामी खरंच आपल्याला निश्चित त्यांच्या कुठल्या नाही तर कुठल्या स्वरूपात भेट देतात किंवा कुठलं तरी आपल्याला कळून येतं की खरंच स्वामींना आपलं हे काम केलं किंवा हे कार्य केलं असं आपल्याला वाटत असतं. तर किंवा स्वामीचरित्र सारामृत 3 अध्याय असे वाचायला घेतो की झटझट झटझट आज कधी 3 अध्याय आहेत, चला आज 1 ते 3 अध्याय वाचायचे, तर आपण फास्टमध्ये ते अध्याय वाचून मोकळे होते. उद्या 4 ते 6पर्यंत अध्याय वाचतो असे फास्ट, पण त्याचा अर्थ समजतो का? त्या स्वामीचरित्रात काय चाललंय, काय सांगायलेत, मन लावून शांततेत जर आपण स्वामीचरित्र वाचलं तर त्याच्या ज्या काही त्याच्यामध्ये स्वामीचरित्रात जे काही आपल्यासाठी लिहून ठेवलेलं आहे, म्हणजे ज्या काही गोष्टी आहेत त्या जर मन लावून ऐकल्या, शांततेत ऐकल्या आणि त्याच्यावर जर आपण काही थोडा विचार केला तर अशा वेळेला म्हणजे म्हणण्याचा उद्देश हा की आपण स्वामीचरित्र सारामृत हे मन लावून शांततेत आणि श्रद्धेनं आणि भक्तीनं वाचावं. आता आपली भक्ती असते, श्रद्धा असते, पण आपलं मन तिथं लागत नसतं आणि ज्या गोष्टीत मन लागतं त्याच गोष्टी सक्सेस होत असतात. ज्या वेळेला आपण वाचताना मन तिथे आपलं थांबलेलं असतं त्यावेळेला स्वामी आपण केलेली सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचत असते आणि ती सेवा ते मान्य करत असतात. ही एक चूक आपल्याला खरंच आपल्या ह्याच्यातून टाळायचीच आहे ही गोष्ट.
काहीही करून केंद्रात जातो आरतीला, केंद्रात आरती सुरू असते, आपलं ध्यान कुठेतरी दुसरीकडेच असतं, बाजूचा काय करायला, समोरचा काय करायला, पाठीमागचा काय करायला, हे सर्व गोष्टी सोडून तुम्ही जर डोळे मिटून किंवा डोळे उघडे ठेवून एकटक स्वामींकडे पाहत, स्वामीची मूर्ती नजरेसमोर आणत म्हणजे तुम्ही आरती केलीत तर ती आरतीसुद्धा एक आरती म्हणून आपली धरली जाते की स्वामींच्या चरणी आज ही आरती आपण रुजू केलेली आहे. कुठेतरी मन हे आपलं स्वामीचरणी लागलंच पाहिजे आणि ह्या गोष्टी आपल्याला टाळाव्याच लागतील. त्याच वेळेला श्री स्वामी समर्थ महाराज हे आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करतात. आता बघा, काही सेवेकरी असे आहेत की ते सर्व भक्तीने आणि मनातून आणि मन लावून पण श्रद्धा भक्ती सेवा करतात, तरी पण त्यांच्या इच्छा मनोकामना का पूर्ण होत नाहीत? बघा, ज्यावेळेला आपण सेवेतून बाहेर येतो, आता सेवा 1 तासाची, अर्धा तासाची, दिवसातून 2 तासाच्या सेवा झाल्या, सेवा झाली, पूजा झाली, सर्व काही करून आपण बाहेर येतो. पण ते बाहेर आल्याच्या नंतरसुद्धा आपण जो स्वामीचा सेवेकरी म्हटला तर आपलं मन स्वच्छ आणि निर्मळ हे असायलाच हवं. कधीही दुसऱ्याविषयी कपटची भावना, द्वेषाची भावना ही ठेवायची आपल्याला नाही आहे मुळीच. जर आपल्या मनात आता मुद्दामून आपण तर कुणाविषयी कपाट द्वेष करत नाही, कारण समोरची व्यक्तीसुद्धा आपल्यासोबत तशाच पद्धतीने वागलेली असते आणि त्यावेळेला आपल्या मनामध्ये अचानक ते उत्पन्न होतं. पण जरी उत्पन्न झालं तरी ती भावना आपण ठेवायची नाही, त्याच्याशी तसं वागायचं नाही. मग त्यात आणि आपल्यात काय फरक असणार? आणि स्वामीला हीच गोष्ट आवडत नाही. तुम्ही सेवा करत असूनसुद्धा म्हणूनसुद्धा मनोकामना इच्छा आपल्या पूर्ण होत नाहीत. आता ह्या सगळं गोष्टी तुम्ही करता म्हणजे तुमच्या मनात द्वेष भावना, वाईट भावनासुद्धा दुसऱ्याविषयी येत नाहीत, सेवा पण मन लावून करतात, तरी पण मग इच्छा मनोकामना आकांक्षा का पूर्ण होत नाही? तर कुठेतरी आपलं प्रारब्ध एवढं जड असतं की स्वामी ते सेवेतून निरासन करत करत राहतात आणि ज्या वेळेला ती योग्य वेळ येईल, आपलं ते प्रारब्ध जड प्रारब्ध असेल ना जाणू कुठल्या जन्मातलं कशाचं, त्याचं सगळं निरासन होईल, त्यावेळेला स्वामी बरोबर आपल्याकडून सेवा करून ते सर्व टाळून घेतात आणि योग्य वेळ आली की आपल्याला जे काही पाहिजे असेल ते सर्व आपली कामे करतात, अडलेली कामे करतात आणि इच्छा आकांक्षा पूर्ण करत असतात. खरंच श्री स्वामी समर्थ महाराजांचा भक्त हा कधीही नाराज तर होऊ शकणार नाही स्वामीवर, आणि स्वामी त्याच्या इच्छे मनोकामना योग्य वेळ आल्यावर निश्चितच करत असतात. पण ती वेळ कोणती आहे ही फक्त आपल्याला माहीत नसते. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही स्वामी भक्त आहात, स्वामी सेवेकरी आहात, तर एकदा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ हा मंत्र तुम्ही लिहिलास तर खरंच स्वामीपर्यंत आपली ही सेवा पोहोचते. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण स्वामी सेवेबद्दलच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.